नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या या विशेष आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रात नुकतंच लोकसभेचं इलेक्शन पार पडलेलं आहे आणि महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात या निवडणुका पार पडल्या. या पाच टप्प्यामध्ये अनेक भागात मतदानाची टक्केवारी ही वाढलेली पाहायला मिळाली, तर काही भागात मतदानाची टक्केवारी ही घसरलेली पाहायला मिळाली. आज आपण चर्चा करत आहोत जालना लोकसभेबद्दल. यावेळेस जालन्यात मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे, त्यामुळे जालन्यात वाढलेला मतदानाचा टक्का नेमकी कोणाला तारणार आणि कोणाला मारणार हे चार जूनच ठरवणार आहे. तत्पूर्वी यावेळेस जालन्यात लोकसभेला यावेळेस सत्तर टक्के मतदान झालं आहे आणि या सत्तर टक्के मतदान झाल्यानंतर यावेळेस जालन्यात विजयाचा गुलाल रावसाहेब पाटील दानवे की कल्याण काळे की मंगेश साबळे या तिघांपैकी कोणाच्या अंगावरती पडणार याचा तर्कवितर्क लढवणे किंवा अंदाज लावणे अजून तरी या तिन्ही उमेदवारांच्या समर्थकांना तरी देखील अजून शक्य झालेलं नाही. एकीकडे रावसाहेब पाटील दानवे हे विजयाचा षटकार लगावण्यासाठी तसेच एक ऐतिहासिक नोंद करण्यासाठी सज्ज झालेले आहेत, तर रावसाहेब पाटील दानवे यांनी लगावलेला विजयाचा षटकार सीमेरेषेवरतीच रोखून त्यांना पेव्हिलियनमध्ये परत पाठवण्यासाठी या ठिकाणी कल्याण काळे देखील यावेळेच्या निवडणुकीत तेवढ्याच ताकदीनिशी सज्ज झाले होते. तर दुसरीकडे यावेळेचा जालना लोकसभेत ज्यांनी उडी घेतली ते अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा यावेळेस पाहायला मिळाली. विशेष करून जालनातील तरुण मतदार वर्गात या ठिकाणी मंगेश साबळे यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं. त्यामुळे यावेळेसच्या जालना लोकसभेत मंगेश साबळे यांची भूमिका ही महत्वाची असणार आहे, कारण मंगेश साबळे नेमकी किती मतदान घेणार यावरतीच रावसाहेब पाटील दानवे आणि कल्याण काळे या दोघांचं या ठिकाणी गणित अवलंबून असणार आहे. त्यामुळे यावेळेस झालेल्या जालना मतदारसंघातील या ठिकाणी मतदानांवरती आपण एक नजर टाकणार आहोत. तर मंडळी, जालना लोकसभेबद्दल जर सांगायचं झालं तर जालन्यात या ठिकाणी जे काही लोकसभा मतदारसंघ आहे त्या लोकसभा मतदारसंघ फार मोठा आहे आणि या मोठ्या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ पाहायला मिळतात. त्यामध्ये जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण अशा सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश त्या ठिकाणी होतो. तर या ठिकाणी पाहायला झालं तर जालन्यामध्ये काँग्रेसचे कैलास गोरंट्याल या ठिकाणी आमदार आहेत. भोकरदनमध्ये जे जर पाहिलं तर संतोष दानवे त्या ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत. बदनापूरमध्ये नारायण कुचे या ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत. त्यानंतर सिल्लोडमध्ये शिंदे गटाचे अब्दुल सत्तार त्या ठिकाणी आमदार आहेत. त्यानंतर फुलंब्रीमध्ये हरिभाऊ बागडे हे भाजपाचे आमदार त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर पैठणमध्ये देखील शिंदे गटाचे संदीपान भुमरे या ठिकाणी आमदार आहेत. एकंदरीत या सर्व सहा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर महाविकास आघाडीकडे एकमेव आमदार या जालना लोकसभेमध्ये आहे तो म्हणजे कैलास गोरंट्याल आणि बाकी जे काही चार पाच आमदार आहेत ते या ठिकाणी महायुतीचे आहेत. त्यामुळे या सर्व जालना लोकसभेतील विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर एकंदरीत या बाबतीत तरी रावसाहेब पाटील दानवे यांचं पारडं जे आहे ते जड पाहायला मिळतं. परंतु रावसाहेब पाटील दानवे यांचं पारडं जरी जड असलं तरी यावेळची जालना लोकसभेची जी काही निवडणूक आहे ती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती लढवली गेलेली आहे. मग त्यामध्ये महागाईचा मुद्दा असेल, विशेष करून जो चर्चेचा विषय होता तो मराठा आरक्षणाचा, हा मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चर्चेला राहिलेला आहे आणि त्यामुळे याचाच फटका काही अंशी या ठिकाणी रनिंग उमेदवारांना या मतदारसंघात बसणार आहे. त्यानंतर जे काही जालन्यातील अनेक काही प्रश्न असतील त्या प्रश्नांवरती यावेळीची जालना लोकसभेची निवडणूक लढवली आहे. त्यामुळे जरी या ठिकाणी महायुतीचे पाच आणि महाविकास आघाडीचा एकमेव उमेदवार जरी असला तरी त्याचा कमी अंशी फरक या ठिकाणी या राजकारणावरती यावेळीच्या लोकसभा निवडणुकीवरती पडताना दिसणार आहे. परंतु जर या सर्व विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या ठिकाणी रावसाहेब पाटील दानवे यांच्या बाजूने या ठिकाणी पाच आमदार पाहायला मिळतात, तर विरोधात एकच आमदार पाहायला मिळतो. या सर्व पाच आमदारांनी जर रावसाहेब पाटील दानवे यांचं प्रामाणिकपणे आणि तेवढ्याच ताकदीनिशी जर काम केलं असेल तर निश्चितच या सर्व विधानसभा मतदारसंघातून रावसाहेब पाटील दानवे हे लीड घेऊ शकतात. परंतु विषय हा आहे की या सर्व आमदारांनी रावसाहेब पाटील दानवे यांचं तेवढ्या ताकदीनं काम केलेलं असायला हवं किंवा या आमदारांच्या सांगण्यावरून तेथील मतदारांनी ते काम केलेलं असावं. परंतु आता या आमदारांनी काम केलंय का किंवा नाही केलं हे येणारी चार जूनच ठरवणार आहे. त्यामुळे हे सर्व सहा विधानसभा मतदारसंघ जे काय आहेत त्या ठिकाणी महत्वाचे ठरणार आहेत. आता चर्चा करायची झाली तर जालना विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत त्या ठिकाणी आमदार जरी कैलास गोरंट्याल या ठिकाणी काँग्रेसचे असले तरी जालन्यात झालेली काही कामं असतील, त्यानंतर त्या ठिकाणचे काही प्रश्न असतील तर या कामावरून किंवा प्रश्नावरून काही बाबतीत काही लोक रावसाहेब पाटील दानवे यांच्या पाठीमागे आहे तर काही कल्याण काळे यांना मानणारा वर्ग सुद्धा या जालन्यामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे जालन्याचा जर एकंदरीत आकडेवारीचा जर विचार केला तर जालन्यात जास्त काही फरक या दोन्ही उमेदवारांमध्ये मतदानामध्ये पाहायला मिळणार नाही. त्यामुळे जालन्यात फक्त काही अंशी फरकानंच एक उमेदवार लीड घेऊ शकतो, परंतु तो उमेदवार कोण असणार ते अद्याप तरी सांगता येणार नाही. दुसरा मतदारसंघ आहे बदनापूर मतदारसंघ. बदनापूर मतदारसंघात भाजपाचे नारायण कुचे हे सध्या त्या ठिकाणी रनिंग आमदार आहेत. या ठिकाणाहून मात्र भाजपाचे जे काही उमेदवार आहेत ते रावसाहेब पाटील दानवे यांना काही अंशी काही प्रमाणात बदनापूरमधून ते या ठिकाणी लीड घेऊ शकतात. त्यानंतर येतो भोकरदन विधानसभा मतदारसंघ. भोकरदन विधानसभा मतदारसंघात सध्या संतोष दानवे हे भाजपाचे आमदार आहेत आणि ते रावसाहेब पाटील दानवे यांचे पुत्र आहेत. विचार करायचा गेला, सांगायचं झालं तर भोकरदन हा विधानसभा जो मतदारसंघ आहे हा अगोदरपासूनच रावसाहेब पाटील दानवे यांचा बालेकिल्ला या ठिकाणी समजला जातो. त्यामुळे रावसाहेब पाटील दानवे यांचा यावेळेच्या लोकसभा निवडणुकीतला सगळ्यात महत्वाचा आणि प्लस पॉइंट राहू शकतो तो म्हणजेच भोकरदन. जर रावसाहेब पाटील दानवे यांना मोठ्या प्रमाणात आघाडी घ्यायची असेल तर त्यांचा बालेकिल्ला असलेल्या भोकरदनमधून त्यांना मोठ्या प्रमाणात लीड घेऊन बाहेर पडावं लागणार आहे. ज्या ठिकाणची ही जी लीड आहे ही लीडच रावसाहेब पाटील दानवे यांना तारू शकणार आहे.
त्यामुळे एकंदरीत भोकरदन हा रावसाहेब पाटील दानवे यांचा बालेकिल्ला आहे आणि निश्चितच या ठिकाणाहून रावसाहेब पाटील दानवे यांना चांगली लीड मिळण्याची शक्यता, तशा पद्धतीची चर्चा संपूर्ण भोकरदन मतदारसंघातून पाहायला मिळते आहे. त्यामुळे भोकरदनमधून रावसाहेब पाटील दानवे यांना लीड मिळेल. दुसरीकडे सिल्लोड मतदारसंघात सिल्लोड मतदारसंघात या ठिकाणी जे काय आहेत रनिंग आमदार अब्दुल सत्तार आहेत, जे की शिंदे गटाचे आहेत. अब्दुल सत्तार हे रावसाहेब पाटील दानवे यांच्यासोबत प्रचाराला या ठिकाणी सोबत होते, परंतु निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर सिल्लोडमध्ये वारं फिरल्याचं, एक प्रकारचं वारं बदलल्याची चर्चा पाहायला मिळते आहे. त्यामुळे फिरलेलं वारं, बदललेलं वातावरण याचा फटका निश्चितच या ठिकाणी रावसाहेब पाटील दानवे यांना बसू शकतो, अशी चर्चा सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये होते. एवढंच नाही तर एक वाक्य देखील सिल्लोड मतदारसंघात वारंवार बोललं जात आहे, ते म्हणजेच दोस्त दोस्त न रहा. आणि या दोस्त दोस्त न रहामुळेच कुठेतरी या ठिकाणी सिल्लोडमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांना काही अंशी फटका बसू शकतो. त्यामुळे कल्याण काळे यांना या ठिकाणी काही अंशी थोडाफार फायदा होण्याची शक्यता सिल्लोडमध्ये वर्तवली जात आहे. त्यामुळे सिल्लोड हा या ठिकाणी बरोबरीत राहण्याची शक्यता आहे. थोडा किंचित फरक या ठिकाणी सिल्लोडमध्ये राहू शकतो. आणि इथे मंगेश साबळे यांनी देखील सिल्लोडमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान घेतल्याची चर्चा संपूर्ण सिल्लोड विधानसभा मतदारसंघात आहे. अनेक गावात मंगेश साबळे यांना मोठ्या प्रमाणात तीस ते चाळीस टक्क्याच्या जवळपास काही खेडेगावामध्ये मतदान झालं आहे. त्या ठिकाणी त्यांना मानणारा जो युवा वर्ग आहे तो सिल्लोडच्या भागात मोठ्या प्रमाणात होता, तशी चर्चा या ठिकाणी कानावरती ऐकायला येते आहे. त्यामुळे मंगेश साबळे देखील सिल्लोडमधून मोठं मोठं मतदान या ठिकाणी घेणार आहेत. त्यामुळे मंगेश साबळेंनी घेतलेलं मतदान या ठिकाणी कोणाला तारक ठरणार आणि कोणाला मारक ठरणार हे चार जून ठरवणार आहेत. त्यानंतर फुलंब्री मतदारसंघ विधानसभा मतदारसंघात हरिभाऊ बागडे हे भाजपाचे या ठिकाणी आमदार आहेत आणि या हा जो काही मतदारसंघ आहे हा कल्याण काळे यांचा सुद्धा मतदारसंघ मानला जातो. या ठिकाणाहून कल्याण काळे यांनी देखील विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी कल्याण काळे यांना मानणारा वर्ग सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि या ठिकाणी रावसाहेब पाटील दानवे यांना सुद्धा मानणारा मोठा वर्ग आहे. परंतु हा ज्या पद्धतीनं भोकरदन हा मतदारसंघ रावसाहेब पाटील दानवे यांचा बालेकिल्ला आहे, तशा पद्धतीनं काही अंशी फुलंब्री मतदारसंघ देखील या ठिकाणी काळेंचा थोड्याफार का प्रमाणात होत नाही बालेकिल्ला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे या ठिकाणी जास्त फरक काही राहणार नाही. दोन्ही उमेदवारांमध्ये या ठिकाणी काट्याची टक्कर या ठिकाणी पाहायला मिळू शकते. काही अंशी फरकानं एक उमेदवार या ठिकाणी लीड घेऊन पुढे जाऊ शकतो. त्यानंतर पैठणमध्ये देखील या ठिकाणी संदीपान भुमरे हे शिंदे गटाचे आमदार आहेत आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कोणाला लीड पाहायला मिळणार नाही, या ठिकाणी जास्त फरक पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी देखील फुलंब्रीमध्ये सुद्धा मंगेश साबळे यांना मोठ्या प्रमाणात मतदान या ठिकाणी झालेलं आहे. ते देखील अनेक गावांमधून या ठिकाणी मोठे मतदान घेऊन त्या ठिकाणी समोर जाताना तुम्हाला दिसतील. त्या ठिकाणी युवक असतील, त्यानंतर शेतकरी असेल, त्यांनी मोठ्या प्रमाणात मंगेश साबळेंना फुलंब्री मतदारसंघात देखील मतदान केलेलं आहे, अशी एक चर्चा आहे. त्यानंतर पैठणमध्ये सुद्धा मंगेश साबळेंनी या ठिकाणी मतदान घेतलेलं आहे. त्यामुळे फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड या भागात जो काही पाठिंबा मंगेश साबळे यांना मिळाला तो पाठिंबा नेमकी या ठिकाणी किती प्रमाणात असणार आणि किती प्रमाणात मंगेश साबळे मतदान घेणार यावरतीच संपूर्ण या ठिकाणी जालना लोकसभेचं गणित अवलंबून असणार आहे. आणि एकंदरीत कल्याण काळे असतील किंवा रावसाहेब पाटील दानवे असतील यांना या दोघांपैकी या मंगेश साबळे यांना मिळणाऱ्या मतदानाचा जो काही टक्का असेल किंवा मतदाराची संख्या असेल यापैकी दोघांची नैया कोणाची नैया मंगेश साबळे डुबवणार किंवा मंगेश साबळे या दोघांना टक्कर मारून पुढे जाणार का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु मंगेश साबळेंचा प्रभाव जो आहे तो सिल्लोड आणि फुलंब्री मतदारसंघात जास्त पाहायला मिळाला. जालना असेल, बदनापूर असेल, भोकरदन असेल या भागात हवं तेवढ्या प्रमाणात या ठिकाणी पाठबळ या ठिकाणी मंगेश साबळे यांना मिळालेलं पाहायला मिळालेलं नाही. त्यामुळे या तीन मतदारसंघातून जे काही या ठिकाणी मतदान मंगेश साबळे घेतील त्याचा काही अंशी फरक या जालना लोकसभेच्या निवडणुकीवरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीत जास्त काही फरक यावेळेसच्या जे काही मतदानावरती या ठिकाणी राहणार नाही. फक्त आणि फक्त सत्तर ते ऐंशी हजार हजाराच्या मताधिक्यानं दोन्हीपैकी एक उमेदवार या ठिकाणी विजय होताना दिसणार आहे. त्यामुळे एकंदरीत आता या मतदारसंघात कशा पद्धतीने या ठिकाणी मतदान झालेलं आहे यावरती आपण एक नजर टाकली. जास्त फरक या ठिकाणी असणार नाही हेच आपण या ठिकाणी एक कन्क्लुजन या ठिकाणी काढलेलं आहे, गणित या ठिकाणी काढलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर दोन हजार एकोणवीसचा जर या ठिकाणी रिझल्टचा जर विचार केला तर दोन हजार एकोणवीसला जे काही रिझल्ट लागला होता त्या रिझल्टमध्ये तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी बघा दोन हजार एकोणवीसच्या रिझल्टमध्ये एकूण तुम्ही जर पाहिलं तर बारा लाख नऊ हजार शहाण्णव एवढं मतदान या ठिकाणी झालं होतं. बारा लाखापैकी रावसाहेब पाटील दानवे यांनी सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार एवढं मतदान घेतलं होतं. ज्या ठिकाणी विलास आवताडे हे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनी तीन लाख पासष्ट हजार तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने सत्याहत्तर हजार एवढं मतदान या ठिकाणी घेतलं होतं. एकंदरीत तीन लाख बत्तीस हजारांनी रावसाहेब पाटील दानवे यांचा या ठिकाणी विजय झाला होता. यावेळीची निवडणूक ही वेगळ्या मुद्द्यांवरती लढली गेलेली होती. यावेळेस मोदी यांचं वातावरण जे आहे, मोदी यांची हवा त्या ठिकाणी होती. यावेळेस मात्र तेवढ्या प्रमाणात मोदी नावाची जी हवा आहे या वेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळत नाही आहे. परंतु दोन हजार एकोणीसची निवडणूक आणि दोन हजार चोवीसची निवडणूक जी आहे ती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती लढली गेली. दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची झालेली आहे.
उलट पक्षी रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात काँग्रेसने यावेळेस विलास आवताडे यांच्या जागी कल्याण काळे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत दोन हजार नऊला ज्या पद्धतीने कल्याण काळे यांनी रावसाहेब पाटील दानवे यांना चुरशीची या ठिकाणी फाईट दिली होती, अगदी त्याच पद्धतीची फाईट यावेळेच्या देखील दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे वाढलेलं मतदान, वाढलेल्या मतदानाची टक्केवारी नेमकी कोणाला तारणार आणि कोणाला मारणार हेच या ठिकाणी चार जूनला या ठिकाणी पाहणं महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत या सर्व गोष्टींचा विचार करता या ठिकाणी मंगेश साबळे देखील नेमकी किती मतदान घेणार, मंगेश साबळेंच्या मतदानावरती देखील या दोन उमेदवारांचा या ठिकाणी विजय या ठिकाणी ठरणार आहे. त्या ठिकाणी मंगेश साबळे हे जे आहेत ते सुद्धा महत्वाचे ठरणार आहेत, कारण की ते अनेक मतदारसंघातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान घेणार आहेत. ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसच्या संभाजीनगर लोकसभा निवडणुकीवेळी हर्षवर्धन जाधव यांनी मोठ्या प्रमाणात मतदान घेतलं होतं आणि त्यांनी एकंदरीत चंद्रकांत खैरे हे या ठिकाणी पडले होते, त्यामध्ये त्या ठिकाणी हर्षवर्धन जाधवनी घेतलेल्या मतदानाचा ठिकाणी महत्वाचा वाटा होता असं बोललं जात होतं. त्याच पद्धतीनं जर यावेळेस मंगेश साबळे यांनी देखील जालना लोकसभेत या ठिकाणी मतदान घेतलं, तशा पद्धतीचं जर मतदान त्यांना झालं तर या दोन उमेदवारांपैकी कोणाचं गणित बिघडणार हे आगामी चार जूनलाच त्या ठिकाणी माहिती पडणार आहे. त्यामुळे यावेळेच्या लोकसभा जालना लोकसभेमध्ये जे काही त्या ठिकाणी संपूर्ण चित्र असणार आहे अगदी कमी फरकानं, म्हणजेच लाखभराच्या आत जो आहे तो कोणी जो उमेदवार निवडून येईल तो लाखभराच्या पेक्षा कमी लीड या ठिकाणी निवडून येणार आहे. त्यामुळे एक लाखापेक्षा कमी मताधिक्यानं या ठिकाणी जालना लोकसभेतील उमेदवाराचा जो आहे तो या ठिकाणी विजय होणार आहे. ही होती संपूर्ण जालना लोकसभेचा घेतलेला एक अंदाज होता. हा एक अंदाज होता कोणत्या भागात कोणता उमेदवार या ठिकाणी लीड घेऊ शकतो, कोणत्या उमेदवाराला कुठल्या मुद्द्यावरती फायदा होऊ शकतो, या संपूर्ण बाबीवरती आपण केलेली ही एक साधक बाधक चर्चा होती. यावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात तुमच्या भागात कोणाला लीड मिळू शकते ते कमेंट करायला विसरू नका, कारण समोरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अजून विश्लेषणात्मक त्यावरती चर्चा करता येईल. तुमच्या भागात कोणाला या ठिकाणी लीड मिळू शकते हे देखील कमेंट करून सांगा आणि यावेळेचा जालन्याचा खासदार नेमकी कोण होऊ शकतो हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.